Sanej Ayurvedic food supplement and medicine. Gadchiroli police दलाच्या सहकार्यानं वाचले गरोदर मातेचे प्राण. पोलीस दलाच्या हेलिकॉप्टरच्या सहाय्याने दुर्मिळ बी निगेटिव्ह रक्तगटाची पिशवी तत्काळ पोहोचवण्यात आल्यानं मातेला मिळाले नवे जीवन. मागील 3 दिवसांपासून जिल्ह्यात सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील अतिदुर्गम अशा भामरागड तालुक्याचा व तालुक्यातील इतर गावांचा संपर्क तुटलेला आहे. अशातच दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजी एका महिलेची ग्रामीण रुग्णालय भामरागड इथं प्रसूती झाली होती. प्रसूती दरम्यान खूप रक्तस्राव झाल्यामुळे मातेला रक्ताची गरज भासली, परंतु पुरामुळे ग्रामीण रुग्णालय भामरागड इथंपर्यंत रक्ताचा पुरवठा करणं शक्य होत नाही. याबाबतची माहिती ग्रामीण रुग्णालय भामरागड येथील डॉक्टर भूषण चौधरी यांनी विशेष पोलीस अधिकारी भामरागड श्री अमर मोहिते यांना कळवली. त्यावरून उपविभागीय पोलीस अधिकारी भामरागड अमर मोहिते यांनी सदरच्या परिस्थितीबाबत पोलीस अधीक्षक निलोत्पल यांना माहिती दिली. सोबतच वरिष्ठ स्तरावरून जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा सामान्य रुग्णालय गडचिरोली डॉक्टर माधुरी विके किलनाके यांनी हेलिकॉप्टरच्या सहाय्यानं रक्तपुरवठा करणं शक्य आहे किंवा नाही याबाबत पोलीस अधीक्षक गडचिरोली यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर जिल्हाधिकारी गडचिरोली व जिल्हा शल्यचिकित्सक गडचिरोली यांच्याशी समन्वय साधून आज दिनांक 11 सप्टेंबर रोजी पावसानं विश्रांती घेतल्यानंतर गडचिरोली पोलीस दलाच्या हेलिकॉप्टरच्या सहाय्यानं विनाविलंब गडचिरोली येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपलब्ध असलेल्या बी निगेटिव्ह अशा दुर्मिळ रक्तगटाची एक पिशवी अहेरी येथून ग्रामीण रुग्णालय भामरागड इथं पाठवण्यात आलंय.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.